नमस्कार माझ्या मैत्रिणीला, सगळ्या ताई दादांना खूप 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 मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करते. बऱ्याच ताईच्या कमेंट होत्या, ताई आम्हाला गाजराचा हलवा बनवून दाखवा, ताई आम्हाला गाजर पाक बनवून दाखवा. चला तर बघ, बाजारामध्ये असे छान मस्त गाजर येत आहे, लाल लाल छान मोठे मोठे. चला तर मग आज मस्त असा गाजर पाक बनवूया. अगदी साध्या सोप्या पद्धतीत घरामध्ये जे साहित्य आहे त्या साहित्यामधून आज आपण गाजर पाक बनवणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे ते गाजर. इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेलं आहे. अर्धा किलो गाजर छान विळीने बारीक बारीक कट केलं. अशा पद्धतीने कट केल्याच्या नंतर जे ग्राइंडर असतं त्या ग्राइंडरमध्ये छान असं बारीक केलेलं आहे. तुम्ही मिक्सरला पण करू शकता. जर मिक्सरला केलं तर ते खूपच बारीक होतं, एकदम असं करकर राहत नाही. त्यामुळे असं ग्राइंडर प्रत्येक घरामध्ये असतं, बारीक करून घ्यायचं. हे सगळं छान बारीक झालं की कढईमध्ये तूप घालायचं आणि तूप छान वितळून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला हे गाजर आहे का ते घालायचं आहे. तुम्ही ना बऱ्याच ताईंना शिजून करत असाल, जेव्हा तुम्ही गाजर शिजून हलवा बनवताना किंवा गाजर पाक बनवताना तो खायला ना असा गिचगिच लागतो, त्यामुळे ना असा ग्राइंडरमध्ये एकदा नक्की करून पहा. आणि खिसून पण बनवतात बऱ्याच ताई, पण खिसून पण बनवला ना तर खिसायला खूप मेहनत लागते, त्यामुळे ना अशा पद्धतीने बनवून पाहायचं आहे. खिसायला पण ते गाजर आपण गोबी वगैरे खिसतो ना तेव्हा ना ते एकदम छान खिसल्या जातं, पण गाजर अजिबात खिसल्या जात नाही. आता कढईमध्ये आपण गाजर तूप छान मस्त परतून घेतलं आहे. छान 2च मिनिट परतून घ्यायचं, जास्त परतायचं नाही. 2 मिनिट झाले की लगेच आपल्याला अर्धा किलो गाजर आहे तर अर्धा किलो साखर घ्यायची आहे. आता माझी वाटी बरोबर माप आहे, तर तुम्ही तुमच्या गोड जसं आवडतं तसं कमी जास्त करू शकता. आता आमच्या घरी थोडं कमी गोड आवडतं तर मी थोडंसं कमी साखर घेतलेलं आहे. ज्यांना जसं आवडतं तसं घेऊ शकता. आणि जर तुम्ही गाजरामध्ये साखर घातल्यापेक्षा जर तुम्हाला गूळ आवडत असेल तर गूळ पण घालू शकता. आणि थंडीच्या दिवसांना गूळ खायला खूप छान असतं. मस्त आपल्याला आता याला छान एकदम पाक होईपर्यंत याला छान परतून घ्यायचं आहे. छान मस्त परतून झालं की यामध्ये तुम्ही विलायची पूड, जायफळ, ड्रायफ्रूट जे असेल ते घालू शकता. जर नसेल नाही घातलं तरी चालतं. आता पाहू शकता मस्त आपलं एकदम पूर्ण साखराचं पाणी झालेलं आहे. मस्त असं पाणी झालं की आपल्याला यामध्ये ना एक मस्त आपल्याला दुधावरची साय असते ना एकदम घट्ट घट्ट, ती फ्रेश दुधावरची साय घालू शकता. आता तुम्ही म्हणता ताई आमच्या घरी तर दुधावरची साय नाही, तर तुम्ही क्रीम असेल क्रीम पण घालू शकता किंवा तुमच्याकडे मिल्क पावडर असेल ते पण घालू शकता. पण जी दुधावरच्या साईला चव असते ना ती कशालाच नसते बरं. एकदम फ्रेश दुधावरची साय आहे, एक वाटी घेतलेली आहे मी. आता दुधावरची साय, साखर आणि गाजर हे छान आपल्याला एकदम पूर्ण पाक एकदम सगळा घट्ट होईपर्यंत आपल्याला आटून घ्यायचं आहे. पाहू शकता आता मस्त एकदम घट्ट झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. आणि आपण याच्यामध्ये रंग वगैरे काहीच नाही ॲड केलेला आहे. जर तुम्हाला रंग घालायचा असेल तर घालू शकता, नाहीतर जे बीट असतं ना ते बीटाचा थोडासा रस काढायचा मिक्सरला, ते पण घालू शकता, पण काही गरज लागत नाही. पाहू शकता जर तुम्ही अशा पद्धतीने बनवला ना तर अजिबात काही लागत नाही, ना रंग लागतो ना मिल्क पावडर लागतो ना खावा ना मावा, काहीच लागत नाही. एकदम घरच्या साहित्यामध्ये अगदी झटपट होणारा हा गाजर पाक मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. तुम्हाला कसा वाटत आहे मला कमेंटमध्ये सांगा. जर थोडीशी जरी रेसिपी आवडली असेल ना तुम्हाला, नक्कीच एक लाईक करा बरं. तुमच्या एक लाईकनं मला प्रोत्साहन भेटतं, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. चला तर आता आपल्याला याला आणखीन 2 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे जे पाणी दिसतं ना तुम्हाला, हे पाणी पूर्ण आटून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी आटलं ना तर आपला पाक मस्त होतो. आता यावरती मी थोडासा खोबऱ्याचा किस आणि काजू बदामाचा किस घातलेला आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत ते घालू शकता. आणि मस्त याला आपल्याला पाहू शकता छान टेक्स्चर आलेलं आहे. आता ना यामध्ये आणखीन एक चीज ॲड करायची आहे आपल्याला. तर ते काय घालायचं आपल्याला, थोडंसं तूप घालायचं. तुपाने काय होतं एकदम मऊ पडतं आणि खायला पण थोडंसं मस्त लागतं. त्यामुळे वरतून पण तूप घालायचं, आधी पण घातलेलंच आहे पण वरतून पण टाकायचं आहे. तूप घातलं ना मस्त याला परतून घ्यायचं. आणि मी ना प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. प्लेट वाटी तुम्हाला कशामध्ये हे गाजर पाक काढायचा आहे त्याला ना आधीच तूप लावून ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं आपलं हे जास्त घट्ट होत नाही. जास्त घट्ट झालं ना खायला थोडंसं असं चिकट चिकट लागतं, त्यामुळे आपल्याला जास्त घट्ट नाही ठेवायचं. एकदम थोडंसं चिपचिप आहे ना तो तेव्हाच आपल्याला एका प्लेटमध्ये हे करून घ्यायचं आहे. आता मी एका प्लेटला तूप तेल लावून ठेवलेलं आहे, तूप तेल लावून. चला तर आपण याच्यामध्ये प्लेटमध्ये काढून घेऊ याला. हे पहा, अशा पद्धतीने एक प्लेटला तूप लावून ठेवलं की लगेच आपल्याला हे पाक, गाजर पाक आहे किंवा गाजराचा हलवा, तुम्ही काही पण म्हणू शकता. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. याच्यात छान आपण वड्या पाडून पण खाऊ शकतो. आता मी याला छान मस्त पसरून घेते.
असं पसरून झालं ना मस्त. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे. बिना रंगाचं किती छान रंग आलेला आहे. जर तुम्ही रंग घातला खायचा तर तो पण टाकू शकता, पण बिना रंगाचा छान टेक्स्चर आलेला आहे. रंग पण खूप सुरेख आलेला आहे. वरतून तुम्हाला जसं डेकोरेट करायचं तसं करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आवडली असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला स्वस्त खा, मस्त राहा.